8 मार्च महिला दिन. महिला दिन म्हटला की महिलांना खूपच अगदी उत्साह असतो, आहे की नाही? 8 मार्च हा दिवस जागतिक स्तरावर महिला दिन म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. आजही घरापासून ते लांब 100 कोसपर्यंत महिला अजूनही सुरक्षित आहे का? तिने आकाशाला गवसणी घातली असली तरी महिला शक्ती भूमीवर सुरक्षित आहे का? हा प्रश्न निर्माण होतोच, आहे की नाही? महिलांचे अधिकार, त्यांची स्वातंत्र्यता आणि सन्मानता सिद्ध करण्यासाठी 8 मार्च हा दिवस दरवर्षी महिला दिवस म्हणून विश्वस्तरावर साजरा केला जातो. महिलांच्या संघर्षणातून समर्पित जीवनाचा सन्मान व्हावा हा सुद्धा त्यामागचा हेतू आहे. महिला दिवसाचा प्रारंभ सन 1908 साली न्यूयॉर्कमध्ये झाला. त्यावेळेला महिलांनी केलेला सर्वोत्तम परफॉर्मन्स, त्यांनी केलेले नेत्रदीपक कार्य याकडे दुर्लक्ष केलेल्या सरकारच्या विरोधात जवळपास <clears throat> 15,000 महिलांनी उच्च वेतन आणि मतदानाचा अधिकार यासाठी मोठे आंदोलन केले होते. 1991 साली ऑस्ट्रेलिया, डेन्मार्क, जर्मनी आणि स्वित्झर्लंडमध्ये पहिल्यांदा महिला दिवस साजरा करण्यात आला. तेव्हापासून जगात महिलांचे अधिकार आणि समानता या दृष्टिकोनातून त्यांच्या संघर्षाची ओळख व्हावी म्हणून महिला दिन साजरा केला जातो. यामागची पार्श्वभूमीसुद्धा तीच आहे की महिलांना पुरुषांच्या बरोबरीने अधिकार मिळून त्यांचे संरक्षण व्हावे, महिलांचे स्वातंत्र्य आणि समानता प्राप्त व्हावी, महिलांनी केलेला संघर्ष याची विश्वाला ओळख व्हावी आणि महिलांचा सन्मान व्हावा म्हणूनच महिला दिन साजरा केला जातो. गीतेतही भगवंतांनी सांगितलेलं आहे <clears throat> 10व्या अध्यायामध्ये, कीर्ती श्रीवाच्य नारीणाम श्रुती मेधा धृती क्षमा. म्हणजे तसेच स्त्रियांमध्ये कीर्ती, लक्ष्मी, वाणी, स्मृती, मेधा, धृती आणि क्षमा यांच्यामध्ये मी आहे. म्हणजे बघा, या उत्कर्ष केलेल्या महिलांमध्ये सुद्धा भगवंत आहे, है ना? म्हणूनच महिला दिन साजरा केला जातो. महिला दिन.
काळ
पान खळखळते मनात काहीतरी घुटमळते, खळखळ पाणी खळखळते मनात काहीतरी घुटमळते, खळखळ पाणी गाई गाई होडीत आपण दोघे राजा राणी, खळखळ पाणी गाई गाई होडीत आपण दोघे राजा राणी, होडीत आपण दोघे राजा राणी, खळखळ पाणी होडीत आपण दोघे राजा राणी, खळखळ पाणी. श्रीहरी दिसले ग गळ्यात तुळशी माळ, कपाळी गंध केशरी दिसले ग, चरित धेनू करात वेणू, चरित धेनू करात वेणू, वाजवितांना हसले ग, हसले ग, हसले ग, असे श्रीहरी दिसले ग, असे श्रीहरी दिसले ग.
महादेवाच्या मंदिरी पूजा करते मी.
पूजा करते मी, महादेवाच्या मंदिरी,
महादेवाच्या मंदिरी
अभिषेक केला जोडीने,
अभिषेक केला जोडीने.
महादेवाच्या मंदिरी,
महादेवाच्या मंदिरी
बिल्वपत्र वाहिले,
बिल्वपत्र वाहिले.
मैत्री दिनाचा हा दिन,
मैत्री दिनाचा हा दिन,
मैत्री दिनाचा हा दिन,
मैत्री दिनाचा हा दिन साजरा केला आम्ही.
साजरा केला आम्ही, 8 मार्च रोजी, महादेवाच्या मंदिरी,
8 मार्च रोजी महादेवाच्या मंदिरी, महादेवाच्या मंदिरी.
महादेवाच्या मंदिरी, रवींद्र पंतांचं नाव मी घेते.
सगळ्यांनी तुमच्या तुमच्या
महेश रावांचं नाव मी घेते.
सुरुवात. येईल की दुसरा व्हिडिओ मी बरोबर ऍडजस्ट करून टाकेल युट्यूबला.
नंदकिशोर रावांचं मी नाव घेते.
प्रवीण पाटलांचं नाव मी घेते.
रवींद्र पंतांचं नाव मी घेते.
महेश रावांचं नाव मी घेते.
शशिकांत रावांचं नाव मी घेते. संदीप रावांचं नाव मी घेते.
महादेवाच्या मी मंदिरी,
महादेवाच्या मी मंदिरी,
महादेवाच्या मी मंदिरी, नमः.
महादेवाच्या मी छान छान.
तिने सेवा केली म्हणून हे शिवलिंग आलं. तशी ही प्रमिला तिची पूजा करते आणि बहुनाम जन्मनाम म्हणते ज्ञानवानाम प्रपद्यते. अशीच ही जोडी अशी ती सुंदर लागू दे ही ईश्वरचरणी प्रार्थना.
घेते मैत्री कारण.
संतांचे. लाडक्या श्रीहरीच्या अबला नच आम्ही महिला भगिनी आलो शक्ती वसा घेऊनी जोडुनी बंध प्रेमाचे लाडक्या हो श्रीहरीच्या लाडक्या हो श्रीहरीच्या. यमदेवाशी झगडू आता सत्यदेव हा आणू परता मूल्य हे जाणू सत्याचे लाडक्या हो श्रीहरीच्या लाडक्या हो श्रीहरीच्या. तू अबला तू ललना तू सैरंध्री तू दुर्गा तू चंडी तूट पुरंद्री तू दुर्गा तू चंडी तूट पुरंद्री. महिला तू माता तू आदिशक्ती तू शौर्याची गाथा तू ईश्वरमूर्ती तू त्यागपते रूपवती आणि सुंदरी त्यागपदे रूपवती आणि सुंदरी तू दुर्गा तू चंडी तूट पुरंद्री तू दुर्गा तू चंडी तूट पुरंद्री उठ पुरंद्री. प्रेमाची स्वामिनी तू दास्य नव्हे हे प्रेमाची स्वामिनी तू दास्य नव्हे हे सेवेचे प्रकट रूप उघड विहरते मानबिंदू तोच तुझा सावर दोरी तू दुर्गा तू चंडी तूट पुरंद्री तू दुर्गा तू चंडी तूट पुरंद्री. विश्वातील शांती तुझ्यातून प्रकटते क्रांतीला भाष्य तुझे नित्य पोचते धरिशी मनी करिशील ते भारीशी माधुरी धरिशी मनी करशील ते भरीसी माधुरी तू दुर्गा तू चंडी तूट पुरंद्री तू दुर्गा तू चंडी तूट पुरंद्री. रामाची सीता तू गवळण हरीची रामाची सीता तू गवळण हरीची झाशीची राणी तू वीज गगनची झाशीची राणी तू भुई जगगणची, तारक तू रक्ष तू उठ झडकरी, तारक तू रक्ष तू उठ झडकरी. दुर्गा तू चंडी तू उठ पुरंद्री, दुर्गा तू चंडी तू उठ पुरंद्री. करशील जरी नेम मनी गाईन गीता, करशील जरी नेम मनी गाईन गीता, विश्वातूनी हद्द पार होईल भीरुता, विश्वातूनी हद्द पार होईल भीरुता. निर्मिशील एक एक, निर्मिशील जग एकच हरिमय नगरी, निर्मिशील जग एकच हरिमय नगरी. तू दुर्गा तू चंडी तू उठ पुरंद्री, तू दुर्गा तू चंडी तू उठ पुरंद्री. तू अबला तू ललना तू सूट सैंद्री, तू अबला तू ललनान तू सैरंद्री. तू दुर्गा तू चंडी तू उठ पुरंद्री, तू दुर्गा तू चंडी तू उठ पुरंद्री. होऊनी निसंग खेळती रास गोपिकावणी, झिम्मा फुगडी रंग खेळता भिजले मी साजनी. असंख्य रूप तुझे पाहून त्याची माझ्यातच मी विरले ग. गळ्यात तुळशी माळ कपाळी केशरी गंध दिसले ग. चरित धेनू करात वेणू वाजविताना हसले ग, हसले ग हसले ग हसले ग. असे श्रीहरी दिसले ग, असे श्रीहरी मला दिसले ग. महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा, महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर, Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. माझ्या चॅनलचं नाव आहे Pramila Chhand, प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. आवडलं की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघू दे मला पण माझा व्हिडिओ कुठे कुठे गेला आहे, कसा गेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझे व्हिडिओ चोरीला जातात असं म्हणतात. अहो चोरून काय होतं? चोरून पोट भरतं का? दात करून पोट भरत नसतं कोणाचं. बघा, आपण आपली कष्ट करा आणि घ्या आणि आपलं हे करा, पण माझे व्हिडिओ घेऊ नका, चोरू नका, असं एवढंच माझं म्हणणं आहे. असं कुणाचं चोरून आपलं भलं होत नसतं. Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर. महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा, महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर, Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर.
महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर, Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर.
रामला जड नको जाऊ, गोंधळाना मी शेजळस मी मल्ला गहू, मल्ला गहू दळस मी मल्ला गहू.
झालं.